दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
या जळगाव जिल्ह्यातील समस्त शिवसैनिकांना मी प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, जळगाव ग्रामीण, सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र. दोन दिवसापूर्वी आमचे नेते सन्मान्य उन्मेषदादा पाटील यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष व सत्ताधारी पार्टी यांना शेतकऱ्यांच्या संबंधित काही प्रश्न उपस्थित केले. त्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी गिरीश भाऊ महाजन हे लायक नाहीत, म्हणून त्यांनी आपल्या पक्षातील काही बेडकं काल सोडलेली होती. ज्याप्रमाणे पावसाला सुरुवात होते, पावसामध्ये जसे बेडकं बाहेर निघतात, तसंच ह्या वर्षी राजकीय पाऊस आता सुरू झालेला आहे आणि राजकीय पावसामध्ये भ्रष्ट जनता पार्टीचे काही तीन चार बेडकं काल पत्रकार परिषदेच्या माध्यमातून बाहेर आलेली होती आणि ते डराव डराव करत होती. मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही उन्मेष दादा पाटलांवर टीका करण्याऐवजी तुम्ही आत्मचिंतन करावं. तुमचा जो नेता आहे गिरीश भाऊ महाजन, याला तुम्ही प्रश्न विचारा की उन्मेष दादांनी जे काही प्रश्न विचारले शेतकऱ्याच्या संबंधित, तुम्ही त्याला उत्तर द्या, असं तुम्ही तुमच्या नेत्याला सांगा. कारण की तुमची उत्तर देण्याची लायकी ही मुळीच नाही आहे. तुमचा तेवढा अभ्यास कमी आहे किंवा गिरीश भाऊ महाजन यांनी तुम्हाला व्यवस्थित ट्रेन करून पाठवलेलं नाही आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे की आपण जेव्हा सा-, आपण सांगितलं की उन्मेष दादांना शेतकऱ्यांविषयी कळवळा नाही किंवा ते आता खासदारकीचा राजीनामा दिल्यानंतर ते बोलत आहे, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो बेडकांनो व गिरीश भाऊ महाजन तुमच्या नेत्याला, जो या प्रश्न शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी गंभीर नाही, मला तुम्हाला सांगायचं आहे भ्रष्ट जनता पार्टी आपले सर्व बेडकं व गिरीश भाऊ महाजन यांना की शेतकऱ्यांच्या संबंधित आतापर्यंत जी ठोस भूमिका जर कोणी घेतली असेल या जळगाव जिल्ह्यामध्ये, कापूस उत्पादक शेतकरी असो किंवा केळी उत्पादक शेतकरी असो, त्यांना न्याय देण्याची भूमिका ही फक्त आणि फक्त उन्मेष दादा पाटील यांनीच घेतलेली आहे. नुसतं भूमिकाच नाही घेतली तर त्यांच्या खात्यामध्ये केळी पीक विमाचा पैसा असो किंवा कापूस उत्पादक शेतकऱ्याचा पीक विमाचा पैसा असो, त्यांच्या खात्यामध्ये हा पैसा पडलेला आहे. हा फक्त आणि फक्त सन्माननीय उन्मेष दादा पाटील यांच्या पाठपुराव्यामुळेच झालेला आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे, आपण बोलले की बा उन्मेष दादांनी काय केलं काय केलं, तुम्ही कोण सांगणार आहे? तुम्ही जनतेचे मालक नाही आहात किंवा तुम्ही शेतकऱ्यांचे कैवारी नाही आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे, तुमचं फक्त एकच काम आहे, सत्ता आणि सत्ता आणि सत्ता मिळवणं आणि सत्तेच्या माध्यमातून पैसा कमवणं. मग त्याच्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांचं सुद्धा शोषण करतात, व्यापाऱ्यांचं शोषण करतात, तरुण बेरोजगारांचं शोषण तुम्ही करत आहात आणि तुम्ही उन्मेषदादा पाटलावर टीका करतात. तुमची पहिला मुद्दा ती लायकीच नाही आहे. तुमच्या गिरीश भाऊ महाजन यांना मला सवाल आहे की ज्यावेळी या जळगाव जिल्ह्यामध्ये केळी उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढायला येतो, तेव्हा हा गिरीश भाऊ महाजन व तुमची जे काल जे बेडकं बाहेर निघाले होते, तेव्हा तुम्ही रे तुम्ही घरामध्ये शेपूट घालून कोणत्या बिळामध्ये बसलेले होते? तेव्हा तुम्ही बिळाच्या बाहेर का नाही निघाले? तेव्हा फक्त आणि फक्त या शेतकऱ्यांच्या न्याय द्यायच्या भूमिकेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे शिवसैनिक रस्त्यावर उतरले. या शेतकऱ्यांना, केळी उत्पादक शेतकऱ्यांना असो किंवा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना असो, जर न्याय देण्याची भूमिका कोणी केली असेल तर उद्धव साहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकांनी केलेली आहे व आमचे उन्मेषदादा पाटील यांनी ती भूमिका जाहीर केलेली आहे की दुनिया काही झालं तरी चालेल, पण माझा शेतकरी, माझा हा शेतकरी कोणत्याही योजनेपासून वंचित राहता कामा नये, माझ्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका त्यांनी घेतली. व तुम्ही उन्मेषदादावर टीका करतात. उन्मेषदादांनी काय सांगितलं तुम्हाला? जे शेतकऱ्यांच्या मनातलं आहे तेच त्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितलं. अहो, उन्मेषदादांनी एकच प्रश्न तुम्हाला विचारला की जे आता तुम्ही जे सत्ताधारी आहे, जे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज प्रोत्साहन अनुदान योजना तुम्ही चालू केली होती, पन्नास हजार रुपये योजना अनुदान तुम्ही या प्रत्येक शेतकऱ्यांना तुम्ही देणार होते की जो रेग्युलर शेतकरी जो आहे तो रेग्युलर कर्ज फेडतो, पण त्या प्रोत्साहन अनुदान योजनेचं काय झालं गिरीश भाऊ महाजन? याच्यावर तुमचं तोंड का नाही उघडत? तुमच्या तोंडाला कुलूप लागला आहे का? व तुम्ही मला सांगा, जेव्हा जळगाव जिल्ह्यातील हा कापूस उत्पादक शेतकरी असेल किंवा केळी उत्पादक शेतकरी असेल, जेव्हा जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढण्यासाठी आला होता तेव्हा तुम्ही कुठे लपून बसलेला होता? हे जळगाव जिल्ह्यातील जनतेला आपण उत्तर द्यायला पाहिजे. राहिला प्रश्न उन्मेषदादा पाटलांचा. उन्मेषदादा पाटील आता आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत आमचे शिवसैनिक आहेत, आमचे नेते आहेत. खबरदार, जर आमच्या नेत्याला, आमच्या उन्मेषदादा पाटलांवर याच्या पुढे विचार करूनच बोलायचं आहे. जर का तुम्ही अरे केलं तर आम्ही कारेची भाषा करू. व मला तुम्हाला सांगायचं आहे, भ्रष्ट जनता पार्टी या जळगाव जिल्ह्यासहित महाराष्ट्र राज्याचा जो भ्रष्ट जनता पार्टी किंवा भाड्याने चालवलेला जो पक्ष आहे, अहो तुम्हाला स्वतःचा राजकीय अपत्य जन्माला घालता येत नाही, म्हणून तुम्ही दुसऱ्या पक्षाचे जे राजकीय बाळ, गुटगुटीत जे बाळ असतं ते तुम्ही दत्तक घेण्याचं काम करता, ते तुम्ही समोरच्या पक्षामधून फोडण्याचं काम करता. मग त्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले असतील तरी ते तुम्हाला चालतं. तुम्ही काय बोलले होते की तुमचे मोदी साहेब काय बोलले होते की सत्तर हजार कोटीचा आरोप अजितदादा पवारांना आहे, पण तुम्ही त्यांना घेतलं का? तुमच्याकडे वॉशिंग मशीन आहे का? जो भ्रष्टाचारी आला की त्याला मध्ये घ्या, मध्ये घेतल्यानंतर वॉशिंग मशीन पावडर मध्ये टाकल्यानंतर त्याला स्वच्छ देऊन तुम्ही बाहेर काढा. ही कुठली राजनीती? हा कुठला तुमचा नेता? गिरीश भाऊ महाजन, तुम्ही फक्त जळगाव जिल्ह्याचा विचार करा. जळगाव जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेसंदर्भामध्ये आपण काय पाऊल उचललं हे जळगाव जिल्ह्यातील जनता ऐकण्यासाठी उत्सुक आहे. वर राहिले तुमचे बेडकं बोलले काल, एक दोन कोणतरी बेडूक तुमचं बोललं की आरोग्य सेवामध्ये आमचे भाऊ असे, आमचे भाऊ तसे. अहो गिरीश भाऊ महाजन, आपण किती वर्ष कॅबिनेट मिनिस्टर आहात? तुम्ही जळगाव जिल्ह्याला लागलेला शनी आहात, तुम्ही कलंक आहात. कारण की तुम्ही कॅबिनेट मिनिस्टर असताना, तुम्ही वैद्यकीय मिनिस्टर असताना सुद्धा या जळगाव जिल्ह्याच्या सिव्हिल हॉस्पिटलला एक साधं एम आर आयचं मशीन येऊ शकत नाही. अहो, जी गोरगरीब जनता एम आर आय काढण्यासाठी सात ते आठ हजार रुपये कुठून आणणार? का तुमचं काही कमिशन आहे का खाजगी डॉक्टरांकडे? गिरीश भाऊ महाजन, आधी स्वतः आपली आरोग्य यंत्रणा बळकट करा सिव्हिल हॉस्पिटलची, शेतकऱ्यांना न्याय द्यायची भूमिका आपण घ्या, त्यानंतर तुम्ही उन्मेषदादा पाटलांवर बोला. आणि खबरदार, याच्या पुढे जर उन्मेषदादा पाटलांवर बोलले तर आरेला काळीची भाषा होईल, जसाच तसे उत्तर दिले जाईल. जय महाराष्ट्र.